आता आपण आहोत नाडोलीमध्ये.
हम्म.
लक्ष्मी आईचा मरीमाई आईचा गाड्यावाला इथं आलेला आहे. पूजेचा गाडा येत आहे, आपण पाहताय. गावोगावी जायचं, मुलाबाळांच्या पायात चप्पल नाहीये, लहान बाळ आहे ते आपण पाहताय. पाऊस आला म्हणून इथं त्यांना मंदिरात आता घेतलंय लक्ष्मी आईचा आपण, कारण जिवंत माणसांच्या मध्ये देव आपण पाहतोय. समाजसेवा ही ईश्वर सेवा. की तुम्ही मतदान करता का? मतदानाचा अधिकार सगळ्यांना आहे, बरोबर?
हो, आहे आहे.
आणि हा प्रश्न मी का विचारते, गेली किती वर्ष तुम्ही असं गावोगावी फिरून गाड्याचं काम करताय लक्ष्मी आईचं?
हम्म. आता कम कमीत कमी आता एक दोन तीन डोगी झालं असेल आता.
तीन डोई म्हणजे तीन पिढ्या गेल्या असतील, मला तीन पिढ्या गेल्या असतील तुमच्या, बरोबर?
हा, तीन पिढ्या गेले ती. हा हा.
मला सांगा मग तुम्ही तुमचे आजोबा पंजोबा सगळे आई वडील मतदान करत होते का?
होय, का सगळे करत होते मतदान.
मग तुम्ही जर मतदान करता, राष्ट्राचं हित करता, तुमच्यामुळे मोठे मोठे नेत्यांच्या मतदानामध्ये मतदानामध्ये भर पडते. एकूणच काय त्यांना जे आमदारकी असेल, खासदारकी असेल, मंत्रीपद असेल, ह्याच्यामध्ये तुमचा नक्कीच महत्वाचा वाटा आहे आहे तुमचं एक मत असू दे, पण तुमची काही मतं होती ती.
होय, आहे की. हा.
मग सरकारनं तुमच्यासाठी काय केली, काय योजना केली?
सर,
तीन डोया तुमच्या गेल्या, तुम्ही सांगताय तीन पिढ्या गेल्या, मग तीन पिढ्यामध्ये काय ही केलं मला सांग.
तीन पिढ्यात आम्हाला काहीच केलं नाही सरकारनं. आम्हाला लेकरांना काय दिलं नाही. आमचं वैयक्तिक म्हणलं तर आमचा दाखलाच आम्हाला सरकारनं दिला नाही. वैयक्तिक आम्ही मग बेंगळूर गेला, हुबळी गेला, धारवाड केला, अं, विजापूरमध्ये आम्ही मोर्चा काढला, सगळं आम्ही कोशिश केला.
हम्म
फक्त आम्हाला काय करायचं, सरकारनं काय मग आम्हाला पाहिजे, एकच आम्हाला पाहिजे.
हम्म
आम्हाला एवढं आम्हाला सगळ्याची मरिमेवाल्याची लोक आता किती महाराष्ट्रात किती आहे ते, तेवढ्या लोकांना आम्हाला दाखला पाहिजे,
कसला दाखला पाहिजे सरकारचा?
जन्म दाखला.
काय तुमचं ताई?
माझं नाव गंगू आहे.
गंगू, आडनाव काय?
हा, आडनाव मरगम्मा कोळी आहे.
ठीक आहे.
हा.
गंगूताई मला सांगा गंगूताई की कसं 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 म्हणजे एवढा संसार, पोरं बाळ, अगदी व्यवस्थित कपडे नाहीयेत, पायात चप्पल नाही, इतका सगळा फाटका संसार घेऊन तुम्ही इथं तिथं फिरत असता.
हो.
पाऊस पाण्याची तुम्हाला तमा नसते, ऋतूची तमा थंडीची नसते, काय?
हा, आम्हाला काय नाही, असंच मागून खातोय, असंच पोट भरायला कुठं कुठे गावी गावी राहतोय, कुठं दिवस जाईल तिथं जाऊन राहायचा.
हम्म
मग आता आम्हाला मागं पुढं काय नाही, घर नाही, दार नाही, काय नाही.
पण ताई तुम्ही मतदान करता, बरोबर?
हो हो, करतोय.
मग सरकारनं तुम्हाला सोयी सुविधा दिल्या पाहिजेत.
मोदी सरकारनं आणि आम्ही इंदिरा सोनिया गांधी आम्ही तुम्हाला काय केलाय काय आम्हाला तुम्ही नेमका काय केलाय? आमच्या पहिल्या पटीनं आता आमची लोक आता पोलीस स्टेशन मध्ये येते, दाखलासाठी आमच्या इथले आता कोर्टला जायला लागले ते. हा, आता आम्हाला दाखला नाही. कोळ्यात राहायला वीस वर्ष झाला, वीस वर्ष झाला कोळ्यात गावठाण जागा मिळतं तर म्हणते ती तुम्ही गावाला काय का, तुम्ही तर ठायकी झालाय का. आता तर हे राहिलं आम्ही करून खायला आलोय बाबा, कुठेतरी एखादं बरी थोडाफार जागा जावं. लेकरा बाळांना काय करू आम्ही, लेकरा बाळांचा शाळा नाही, शाळाला घातला तर उद्या सकाळी आम्ही या, या गावापासून त्या गावाला जायला लागलो. गावाला कोळी अण्णाप्पा कोळी राहणार कोळ्या.
प्रल्हाद कोळी, बरोबर? सध्या राहणार ठीक आहे. तर आता दुसरं सत्य बाहेर आलंय की त्यांच्या मुलांना शिक्षण नाही. म्हणजे तुम्ही शिकलाय का?
नाही शिकलो.
ह्याच्यामुळेच की आज इथं उद्या तिथं विंचवाचा बिराड पाठीवर तसं.
आज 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 उद्या उद्या तिथं मॅडम तुम्हाला सांगतो, सकाळ माझा बनीच पोरग हॉस्टेलमध्ये खेळायला गेला, दाखलासाठी त्या पोराला बाहेर आता आज शक्यतेने काढला. हा, तेच आम्हाला ते दाखला मिळाला असता आम्हाला काहीतरी आम्हाला पोरांचं भविष्य जर चांगलं झालं असतं.
हे पती पत्नी आज गंगू कोळी असतील, प्रल्हाद कोळी असतील, हे मरीमाई आतेचे मातेचे सेवेकरी सरकारला विनंती करतायत. बघूया आपण काय विनंती आहे आणि या विनंतीचा किती टक्के रिझल्ट लागतोय याची प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. आपण प्रत्येक प्रेक्षकांना प्रतीक्षा लागणारच आहे, कारण नक्कीच तुमची काय मागणी आहे सरकारकडे?
आम शेवटचा प्रश्न आम्हाला कोळ्यात आम्हाला एक गुंठाभर सरकारनं आम्हाला द्यावं, मंदिर बांधून द्यावं, आम्हाला एवढं शिक्षण पोरांचं तिथं तिथं कोळ्यात आम्ही काहीतरी त्यांनी जागा दिली की इथं गुंठाभर जागा दिली की आम्ही तिथं शिक्षण करू, पोरांचं आम्ही शाळा शिकू.
शेवटचा प्रश्न, हात जोडा. तुमचे कपडे पहा, पायामध्ये चप्पल पण नव्हती मगाशी, बरोबर?
चप्पल म्हणलं तर मॅडम आता कसं
तरी पण यांचा आरोग्याचा प्रश्न आल्यावर काय करतात? मोठं एखादं काय झालं तर काय पैसे असतात का तुमच्याकडे?
पैसे असले तर आता काहीतरी इकडनं तिकडनं तुमच्याकडनं ह्याच्याकडनं त्याच्याकडनं दोन दोन रुपये घालायचं, उचलायचं, उसना उचलायचं आणि त्यांना दवाखान्यासाठी दावायचं आणि उदने बरं करायचं. आईला नवाज बोलायचं, देवा म्हणायचं माझं मुलं लेकरं बाळा मला बरं कर.
मोठी मोठी देवस्थानं, मी नाव घेत नाही, तुम्हा सर्वांना माहित आहे, सोन्यानं मरवलेले आहेत, मोठ्या मोठ्या देणग्या दिलेल्या आहेत. मग मला सांगा, ही मरीमाई आते मातेची सेवा करणाऱ्यांच्यावर आज ही वेळ का? सगळ्या योजना ह्यांच्यापर्यंत का पोहोचत नाहीत? पोहोचल्या पाहिजेत. ह्यांच्या मुलांची शिक्षण झाली पाहिजेत. आज त्यांनी त्यांनी करतायत हे, त्यांच्या मुलांना काहीतरी वेगळं करावं. एखादा यांच्यामधला I P S officer व्हावा, बरोबर? सरकारी कर्मचारी व्हावा, सरकारच्या सिस्टम मध्ये जावा, बिझनेसमॅन व्हावा, अशी त्यांची विनंती आहे. आणि ही रास्त मागणी लवकरात लवकर सरकारनं पूर्ण करावी अशी सतर्क इंडियाकडून सुद्धा मी स्वतः संतोषी जगदाळे आणि या संपूर्ण महत्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम सह संतोषी जगदाळे, नाडोली, पाटण. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेत.